छत्रपती संभाजीनगर शहरातील हिमायतबाग येथील शक्कर बावडीत पोहण्यासाठी गेलेल्या तरुणाचा बुडून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना रविवारी दुपारी घडली आहे. महेश आसाराम जगधने असं मृत झालेल्या तरुणाचं नाव आहे. रविवारी दुपारी महेश त्याच्या मित्रांसोबत पोहण्यासाठी हिमायतबागेतील शंकरबावडी येथे गेला असता त्याच्या मित्रांपैकी एकाला पोहता येत होते, तरी सर्वजण विहिरीत उतरले. पाण्याचा अंदाज न आल्याने महेश पाण्यात बुडाल्याचं समोर येत आहे. तर महेशला वाचवण्याचा प्रयत्न केला, मात्र यश आले नाही. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी अग्निशमन विभागाला कळवले. अग्निशमनचे duty incharge V B Rathod यांच्या नेतृत्वातील पथकाने घटनास्थळी धाव घेत महेशला विहिरीतून बाहेर काढून घाटीत दाखल केल्यानंतर तेथील डॉक्टरांनी तपासून मृत घोषित केले. दरम्यान मृत महेशचे शिक्षण नववीपर्यंत झालेले असून कुटुंबाला मदत करण्यासाठी तो हॉटेलमध्ये काम करत होता, अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. या प्रकरणी बेगमपुरा पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे.